बघा आता आपण इकडे ना रानात हे कारले घेऊन आलेले आहे आणि आमची समृद्धी सुद्धा आज उपस्थित आहे व्हिडिओमध्ये. तर आज आपण काय बनवणार आहे तर आहे ना आपण कारलेचं मस्त आहे ना असं फ्राय बनवणार आहोत. तर त्यामुळे आमची समृद्धी सुद्धा येऊन बसलेलेच आहे. आणि तर आहे ना हे कारलं फ्राय बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. हे बघा आता आपण इकडे कारले घेतलेले आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि इकडे अर्धा लिंबू घेतलेले आहे आणि इकडे तांदळाचं पीठ घेतलेले आहे आणि इकडे बेसन पीठ घेतलेले आहे. आपलं घरचं कांदा लसूण मसाला, देशी हळद पावडर, थोडंसं कोथिंबीर घेतलेले आहे, मीठ आणि ओवा घेतलेले आहे आणि आपल्याला तेल पण लागणार आहे. तर आता आपण इकडे कारले घेतलेले आहे. तर आता आपल्याला कारलं आहे ना चिरून घ्यायचं आहे. हे बघा तर आपण पुढचं बाजू आहे ना थोडंसं असं आपल्याला हे चिरून घेऊया आणि असं आपल्याला आणि मागचं आहे ना असंच आपल्याला ठेवायचं आहे आणि मध्ये आहे ना असं आपल्याला हे चांगलं असं आहे ना चिरून घेऊया. थोडंसं पाठीमागं सुद्धा आहे ना असं आपल्याला थोडंसं ठेवायचं, चिरायचं नाही पूर्ण. हे बघ ह्या पद्धतीने आता आपण चार भाग करून घेतलेले आहे. अजून मध्ये मध्ये ना आपल्याला दोन दोन भाग करून घ्यायचं आहे. हे बघा ह्या पद्धतीनं हे सुद्धा आहे ना असंच करून घेते. एकसारखंच आहे ना असं पातळ असं पीस होतात हे बघा. आणि आतलं बी काढून घेते. हे बघा आता आपण ह्या पद्धतीने ना सगळं बी काढून घेतलेले आहे. तर इकडे आपण पाणी घेतलेले आहे. तर त्यामध्ये ना आपण थोडंसं मीठ घालूया आणि इकडे लिंबू घेतले, लिंबू पिळून घेते पाण्यामध्येच. तर त्यामध्ये आपल्याला हे चिरलेलं कारलं आहे ना ठेवायचं आहे आणि दुसरं आपण कारलं आहे ना परत चिरून घेऊया. त्याच पद्धतीने आपल्याला परत आहे ना हे चिरून घ्यायचं. एकसारखंच सगळं कारलं आपल्याला चिरून घ्यायचं आहे. म्हणजे सगळं आहे ना काय होतं एकसारखंच आहे ना आपलं काप तयार होतंय. बघा आता आणि इकडं आपण चाकूचं साईन आहे ना आतलं सगळं आपण हे बी काढून घ्यायचं आपल्याला, म्हणजे पटकन निघते.
बघा ह्या पद्धतीने आपल्याला सगळं तबी काढून घेतलेले आहे. आणि तुम्हाला जास्त असं मोठं वाटत असेल ना पीस, अजून सुद्धा ह्यामध्ये तुम्ही एक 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 आहे ना असं बारीक असं चिरून घेऊ शकताय. जास्त तुम्हाला असं मोठं वाटत असेल तर चिरून घ्या पद्धतीनं. तर हे सुद्धा आपण इकडे पाण्यामध्ये ठेवूया. हे बघा आता आपण या पद्धतीने ना चांगलं असं चिरून आहे ना इकडे पाण्यामध्ये घातलेले आहे. आणि हे पाण्यामध्ये ना आपण मीठ आणि लिंबू पिळून घेतल्यामुळे ना ह्याचं कडवटपणा पण थोडंसं कमी होते आणि चवीला पण खूप छान लागते. आता आपण एक पाच दहा मिनिट असंच आपण आहे ना पाण्यामध्ये ठेवूया. हे बघा आता आपण हे पाण्यात नाही ना आपल्याला आता हे कारली काढून घ्यायचं आहे, तर बाजूला काढून घेते. आता आपण ह्याच भांड्यात आहे ना आपल्याला इकडे बेसन पीठ घेऊया. बघा आता आपण एवढं बेसन पीठ घेतलेले आहे आणि इकडे आपण तांदळाचं पीठ घेऊया. आणि इकडं बघा आता आपण इकडे ना कांदा लसूण मसाला घेतलेले आहे, ओवा, मीठ आणि कोथिंबीर आणि देशी हळद पावडर घेतलेली आहे. तर आपण हे सगळं ह्यामध्ये घालूया. बेसन पीठ वापरल्यामुळे ना आपण इकडं थोडंसं ओवा सुद्धा वापरलेले आहे. आपण चांगलं असं सगळं आहे ना एकजीव करून घेऊया पिठामध्ये. आणि ह्यामध्ये आपल्याला आता थोडं थोडं पाणी घालून आहे ना आपल्याला एकजीव करून घ्यायचं. चांगलं असं पीठ आपल्याला हे तयार करून घ्यायचं. एकदम पण पाणी घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालूनच आपल्याला चांगलं असं पीठ तयार करून घ्यायचं. अजून थोडंसं पाणी घालते. चांगलं असं आपल्याला पीठ आहे ना फेटून घ्यायचं. पद्धतीनं पीठ तयार व्हायला पाहिजे, म्हणजे सगळं कारलेलं आहे ना चांगलं असं पीठ आहे ना बसायला पाहिजे. असं या पद्धतीनं आपल्याला पीठ हे तयार करून घ्यायचं आहे. आपण मिरची भजीला वगैरे कसं पीठ तयार करून घेतो ना त्या पद्धतीने आपल्याला चांगलं असं हे फेटून घेऊया पीठ. आता पीठ सुद्धा चांगलं असं मऊ झालेले आहे आणि इकडे आपण चुलीवरती तेल गरम करायला ठेवलं तर तेल सुद्धा गरम झालेलंच आहे. तर आता आपण ह्यातले कारलं घेऊया आणि थोडंसं आपल्याला तेल तर सगळं निथळून घेतलेलेच आहे. असं आपल्याला पूर्ण आहे ना सगळं हे कारलीमधलं आहे ना असं पाणी निथळून घेतलेले आहे. तर आता आपल्याला सगळीकडे आहे ना असं पीठ लावून घ्यायचं. हे बघा ह्या पद्धतीनं सगळीकडे लागला पाहिजे हा पीठ कारलीला.
मग आता सगळीकडे पीठ लागलेले आहे आणि इकडं तेल सुद्धा गरम झालेलेच आहे. तर आता आपण हे तेलामध्ये सोडूया. अजून एक कारलं घेते आणि ह्याच पद्धतीने ना सगळीकडं ह्याला सुद्धा आपण पीठ लावून घेऊया. बघ आता असंच ह्या पद्धतीने परत आपल्याला तेलामध्ये सोडायचं. दोन दोन सोडून आहे ना मी चांगलं असं तळून घेते. मग आता इकडं तळूसपर्यंत आहे ना आपण इकडं कारलीला आहे ना सगळं पीठ लावून घेऊया. पद्धतीने ना सगळं आणि लावून घ्यायचं आहे. सगळीकडे लागायला पाहिजे पीठ चांगलं असं मस्त असं सगळीकडे लावून घ्यायचं. राहिलेलं सुद्धा सगळं असं लावून ठेवते, म्हणजे पटकन आहे ना तेलामध्ये सोडता येते. मग आता आपण या पद्धतीने सगळे कारलेलं आहे ना पीठ तर लावून घेतलेलंच आहे. मग आता आपण हे कारले ना पलटी करून घेऊया. सगळ्या बाजूने ना आपल्याला चांगलं असं हे तळून घ्यायचं आहे. हे बाजू सुद्धा आपल्याला चांगलं असं तळून घ्यायचं. मग आता छान असं तळलेले आहे. तर आता आपण हे कारले ना काढून घेऊया. मस्त कुरकुरीत पण होते आणि खायला चविष्ट पण लागतं. तेल सुद्धा आहे ना परत आपण तेलामध्ये सोडूया एक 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 करून. आणि हे सुद्धा आपल्याला चांगलंच आहे ना तळून घ्यायचं आहे. थोडंसं वेळ लागतोय पण तळायला, पण खायला मस्त असं कुरकुरीत आणि चविष्ट लागतोय. त्यामुळे हे सुद्धा आपल्याला चांगलं असं कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. हे बघा आता हे सुद्धा आहे ना चांगलं असं तळलेले आहे. असं सारखं आहे ना असं पलटी करून करून हे तळून घेतलेले आहे. तर आता आपण हे काढून घेऊया. ताटामध्ये काढून घेते. मस्त असं कुरकुरीत पण झालेले आहे. मग आता सगळीकडे ताटामध्ये काढून घेतलेले आहे. दिसायला पण छान दिसतात आणि खायला पण मस्त लागतो.
मंडळी, हे बघा इकडं कारभारीनं बनवलं कारलीचं मस्तपैकी. याला काय म्हणायचं माहीत नाही, कारण दिसायला तर नाही ब्रेड पॅटीसवानी दिसाले आणि चांगला असं हातावानी दिसाले बघा.
होय हो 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 करा की.
कारभार नाही, टेस्ट करायला लागते लगेच. तुम्ही घे.
काय
हे बघा इकडं मस्तपैकी आतमध्ये कारले आहे आणि याला असं काय मस्त याला लेप लावून तळलेला आहे ना कारभारीनं.
हां खा. होय
तर करतो असं चालू, या तुम्ही बी खायला.
हो हो. आणि कसं झालंय सगळ्यांना सांगा. तुला खायचं आहे बाळा? खायचं आहे?
मस्त
सगळं देऊ?
दे सगळं.
हाय का अखंड कारले खाल्ल्यावर का नाही पोरगी आमची कारले खायला लागले बघा.
हा खा, बसून खा बाळ. जा मग दीदीकडे जा.
मस्त कुरकुरीत झालेला आहे काय, एक नंबर.
तुला काय खायचंय?
अजिबात कडू नाही काय नाही, एकदम व्यवस्थित झाले.
हम्म झालं ना व्यवस्थित? अरे तुला पण खायचंय?
बरं
अरे तुला तिखट नको रे बाळा.
रेसिपी लय भारी आहे, तुम्ही बी करून बघा. व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा. चॅनलला अजून जर सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा. आणि साधी सोपी रेसिपी शरीराला आवर्जून गुणकारी असल्यामुळं आवर्जून करून बघा.
होय. हम्म
चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.
ग्रामीण खाद्यसंस्कृतीचे दर्शन घडवणारे मराठमोळे चॅनेल गावाकडची टेस्ट या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.